नमस्कार, Komal's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अतिशय चविष्ट आंबट गोड तिखट असं गूळ घालून केलेलं लिंबाचं लोणचं. हे लोणचं एकदा बनवलं की वर्षभर छान टिकते. यामध्ये आपण अजिबात तेलाचा वापर केलेला नाहीये, तरीही एकदम छान हे लोणचं तयार होतं. घरातल्या साहित्यातून चटपटीत मसाला बनवून आपण हे लोणचं बनवलंय, त्यामुळे याची चव अप्रतिम लागते. बऱ्याच वेळेस लोणचं लवकर व्हावं यासाठी आपण वाफवून घेतो किंवा शिजवून घेतो, पण त्यामुळे सालीचा कडवटपणा लोणच्यामध्ये उतरतो आणि लोणचंही कडवट होतं. पण तसं होऊ नये आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे लोणचं कसं बनवायचं ते आपण पाहणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी अर्धा किलो लिंबू घेतले आहे आणि शक्यतो पातळ सालीचेच आपल्याला लिंबू घ्यायचे आहे, डाग नसलेले आणि डार्क पिवळ्या रंगाचे घ्यायचे शक्यतो. तर हे मी स्वच्छ धुवून घेतले आहे आणि धुतल्यानंतर आता आपल्याला छान कोरडे करून घ्यायचे आहे. तर यामध्ये अजिबात पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. छान एखाद्या कॉटनच्या कपड्याने आपल्याला हे आधी स्वच्छ करून घ्यायचे आहे. जर आपण पातळ साल असलेले लिंबू घेतले तर तो पूर्ण तयार झालेला असतो आणि त्यात रसही जास्त असतो, तर शक्यतो तसेच घ्यायचे. इथे मी हे चौदा लिंबू घेतले आहे, मोठ्या साईजचेच आहे. तर आता सर्व पुसून झाल्यानंतर याला कट करून घ्यायचे आहे. आता इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे लिंबू स्वच्छ धुवून आणि पुसून घेतल्यानंतर आता आपण चिरण्यासाठी जो चाकू वापरला आहे किंवा विळी वापरणार आहोत किंवा चॉपिंग बोर्ड वापरणार आहोत तोही स्वच्छ धुतलेला आणि पुसून घेतलेला पाहिजे, म्हणजे लोणचंही आपलं यामुळे अजिबात खराब होत नाही. तर इथे मी एका लिंबाच्या अशा आठ फोडी चिरून घेतल्या आहेत. तुम्ही हवं तर चार किंवा आठ सुद्धा करू शकता. छोट्या असेल तर खायलाही सोप्या जातात किंवा खूप लोणचं वायासुद्धा जात नाही, त्यामुळे मी छोट्याच फोडी करते. आणि असं चिरत असतानाच आपल्याला यामधल्या बिया निघतील तेवढ्या काढून टाकायच्या आहे. लोणचं तयार झाल्यानंतर ह्या काढणं तसं अवघड जातं, तर शक्यतो जेवढ्या निघतील तेवढ्या आधीच काढून टाकायच्या. तर हाताने सुद्धा अशा पटापट याच्या बिया निघतात, तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा काढू शकता. इथे मी सर्वच लिंबू छान कट करून घेतले आहे आणि आता आपण मीठ थोडं गरम करून घालणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली होती. त्यामध्ये आपल्याला असे पोहे खायचे तीन चमचे मीठ घालायचं आहे आणि ते छान गरम करून घ्यायचं आहे आणि मगच लिंबामध्ये घालायचं आहे, म्हणजे आपलं हे लोणचं खराब होत नाही. तर मीठ काढून घेतल्यानंतर यामध्ये मी आता अर्धा चमचा हिंग घातला आहे.
तर हिंग छान गरम होऊ द्यायचा आणि आता ज्या बरणीमध्ये आपल्याला लिंबाचं लोणचं घालायचं आहे त्या बरणीला स्वच्छ धुवून तुम्ही एकतर उन्हात वाळवून घेऊ शकता, पण ऊन नसेल तर तुम्ही असं कढईमध्ये हिंग घालून त्याची धुनी याला देऊ शकता. यामुळे बरणी आपली छान निर्जंतुक होते आणि लोणचं खराब होत नाही. तर हे गरम केलेलं मीठ आपण आता या बरणीमध्ये घालू आणि थोडं थोडं लिंबाच्या फोडी घालून घेऊ. तर गरम केलेलं तीन चमचे सर्व मीठ आपल्याला या लिंबाच्या फोडींमध्ये घालायचं आहे आणि आता ही बरणी आपल्याला छान हलवून आठ दिवसासाठी अशीच ठेवायची आहे. तुमच्याकडे जरी ऊन येत नसेल तरी तुम्ही किचन ओट्यावर अशीच ही बरणी ठेवून द्या आणि रोज दिवसातून एक दोन वेळेस याला छान हलवून घ्यायचं. पूर्ण चमच्याने खालपर्यंत हे छान हलवायचं म्हणजे सर्व या फोडी छान मुरतील. तुम्ही असं मुरवून घेतल्यामुळे हे छान पारंपरिक पद्धतीने आपलं लोणचं तयार होतं आणि अजिबात हे खायला कडवट होत नाही. आणि जर तुम्ही उन्हात जर ठेवणार असाल तर पाच ते सहा दिवस जरी ठेवलं तरी चालतं, पण ऊन नसेल तर मग आठ दिवस पूर्ण ठेवा. इथे मी आठ दिवस ठेवलं होतं आणि आठ दिवसानंतर तुम्हाला दाखवत आहे. म्हणजे मी गुरुवारी ठेवलं होतं आणि पुढच्या गुरुवारी तुम्हाला दाखवत आहे. तर छान आपलं लिंबाच्या सर्व फोडी मुरल्या आहे, त्याला छान रस सुटला आहे आणि फोडी छान मुरल्या आहे. तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवते. तर अजिबात न वाफवता हे आपलं लोणचं छान मुरतं. तर या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, अजिबात हे लोणचं खायला कडवट लागत नाही आणि छान तयार होतं. तर आता आपण यासाठी मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये मी एक चमचा बडीशोप, एक चमचा जिरे, पाव चमचा मेथी दाणे आणि चार पाच मिरे घातले आहे, काळी मिरी. तर हे हलकं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि सुगंध सुटल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा. खूप जास्त आपल्याला हे भाजायचं नाहीये. तर मी हे भाजल्यानंतर काढून घेतलं आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला तीन असे सपाट चमचे मोहरीची डाळ घालायची आहे. जर तुमच्याकडे मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही मोहरीसुद्धा हलकी पल्स मोडवर मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तर हलकीशी भाजून घ्यायची म्हणजे त्यातलं मॉइश्चरही कमी होईल. त्यानंतर आपण इथे गूळ घालून घेणार आहोत. तर साखरेचा वापर न करता इथे मी दोनशे ग्राम गूळ घेतला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे पाणी घालून घ्यायचं. तर इथे तुम्हाला वाटेल मी पाणी घातलंय किंवा लोणचं खराब होईल, तर असं अजिबात होणार नाही, कारण या पाण्यामध्ये आपण हा गूळ शिजवून घेणार आहोत. तर पाण्याचा अंश यामध्ये अजिबात राहत नाही.
पूर्णतः आपण हा गूळ मेल्ट करून घेणार आहोत आणि मेल्ट झाल्यानंतर एक दोन मिनिट याला छान शिजवून घ्यायचं, म्हणजे यामध्ये पाण्याचा अंश राहत नाही. तर गूळ छान मेल्ट झाला आहे आणि मी गॅस बंद केला आहे आणि मसालेही आपले हे थंड झाले आहे. तर आपण मिक्सरला फिरवून याची पावडर बनवून घेतली आहे. आता हा गुळाचा पाक मी गॅसवरून उतरवून घेतला आहे. तर हलका हा कोमट झाला आहे, खूप कडक हा पाक नाही आहे. तर इथे कोमट असतानाच यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. एक चमचा मी इथे हळद घातली आहे आणि यामध्ये एक चमचा लाल तिखट घातला आहे. तर इथे मी घरचंच लाल तिखट घातलं आहे, तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. तर पाव चमचा मी हिंग घातला आहे आणि अर्धा चमचा कलोंजीसुद्धा यामध्ये घातली आहे. तर कलोंजी एकदम ऑप्शनल आहे. यामध्ये मी भाजलेली मोहरीची डाळ आणि मसाला पूर्ण घालून घेतला आहे. हे सर्व मसाले घालताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की हा पाक हलकासा गरम असला पाहिजे किंवा कोमट तरी असला पाहिजे. खूप थंड झाल्यानंतर आपल्याला हे घालायची नाहीये. त्यानंतर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. थंड व्हायला लागेल तसं तसं हा पाक घट्ट व्हायला लागतो अजून. तर पूर्णतः थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये लिंबाच्या फोडी मिक्स करायच्या आहे. तर मुरवून ठेवलेल्या सर्व लिंबाच्या फोडी मी यामध्ये घालून घेतल्या आहे आणि आता छान एकजीव करून घ्यायचं. मी इथे सांगितल्याप्रमाणे सर्व मसाले तुम्ही यामध्ये घाला, म्हणजे लोणच्याची चव जास्त छान होईल. आणि अर्धा किलोसाठी दोनशे ग्राम गूळ हे प्रमाण एकदम बरोबर आहे. तर इथे तुम्हाला काहीही कमी जास्त करायची गरज नाही आहे, एकदम परफेक्ट असं हे लोणच्याचं प्रमाण आहे. आता आपण हे जसं मिक्स करू तसं पातळ होईल.
खूप छान हे आंबट गोड चवीचं असं लिंबाचं लोणचं तयार होतं. नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा. खिचडीसोबत किंवा वरण भातासोबत तर अप्रतिम लागतं. तर आपलं हे लोणचं अजिबात कोरडं झालेलं नाही आहे. तुम्ही बघत असाल याला छान गुळामुळे पाक तयार झाला आहे. तर साखरेपेक्षा गुळाचं लोणचं हे खायला जास्त चविष्ट लागतं. नक्की बनवून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडाही हेल्पफुल वाटला तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत आणि हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.